फायनली एखादा बिझनेस निवडायचा आहे, तर याविषयी तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय सल्ला द्याल?
यतो धर्म ततो जया. म्हणजे उद्योगाला आणि प्रगतीला तुमचा धर्म बनवा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळेलच.
हं, हं.
तुम्ही पॅशनेटली कुठलाही धंदा निवडायच्या आधी त्याचं इन्फॉर्मेशन काढा, डेप्थमध्ये त्याची स्टडी ठेवा, तुम्हाला कम्प्लिटली त्या बिझनेसला समर्पित करा तुमच्या आयुष्याला, तुम्हाला यश मिळेलच.
हं.
मग ह्याच्यामागे तो बिझनेस कोणताही असो आणि कुठलीही गोष्ट समोर येताना घाबरू नका, धाडसपणाने त्याच्या सामोरे जावा आणि त्याला मात करा.
हं.
तर हे 3-4 गोष्टी लक्षात ठेवा. मी असं नाही म्हणेन की हा बिझनेस करा, तो बिझनेस करा किंवा असं करा तसं करा. ते तुम्हाला बिझनेसमध्ये स्वतःच तुमचे गाईड बनायला लागतं. आपण जसं साईट सीइंगला जातो आणि गाईड घेतो की इथे जायचं तिथे जायचं, असं उद्योगात काही नसतं.
राइट.